विटा येथील खानापूर रस्त्यालगत असलेल्या लिंगायत दफनभूमीच्या जागेवरील आरक्षण रद्दबाबत आजी माजी आमदारात जोरदार श्रेयवाद सुरू झालाय. विटा नगरपालिका आवारात अनिल भाऊंनी तर खानापूर पंचायत समिती आवारात सदाभाऊंनी फलकाच्या माध्यमातून जोरदार एंट्री केली आहे. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
खानापूर रोडलगत लिंगायत समाजाची दफनभूमी आहे. या जागेवर बगीच्याचं आरक्षण होतं. हे आरक्षण रद्द करून जागा दफनभूमीसाठी द्यावी अशी मागणी लिंगायत समाजातील लोकांनी आजी माजी आमदारांसह प्रशासनाकडे केली होती. त्यानुसार नगरपालिकेच्या सभेत सत्ताधाऱ्यांनी ठराव करून शासनाकडे सादर केला. तर आमदार बाबर यांनीही शासन स्तरावर प्रयत्न केल्यानं आरक्षण रद्द होऊन ही जागा लिंगायत समाज दफनभूमीच्या विस्तारीकरणासाठी शासनाने दिली. त्यानुसार आता आरक्षण उठल्यानं आजी माजी आमदार गटात श्रेयवादाचा कलगीतुरा रंगलाय. शहरात अनेक ठिकाणी आमदार बाबर गटातील व माजी आमदार पाटील गटानं स्वतःचे फोटोसह डिजिटल फलक लावून श्रेयवाद सुरू केलाय. खानापूर पंचायत समितीत आमदार अनिल बाबर यांचे वर्चस्व आहे, तर विटा नगरपालिकेत माजी आमदार सदाशिव पाटील यांची पाठीमागील 35 वर्षापासून एखादी सत्ता आहे. परंतु आता या जागेबाबतचा श्रेयवाद दोघांनाही त्या ठिकाणी नेलाय. खानापूर पंचायत समितीच्या गेटवरच माजी आमदार सदाशिव पाटील गटानं श्रेयवादाचा डिजिटल फलक लावून लोकांना अचंबित केलंय. तर दुसरीकडे चक्क विटा नगरपालिकेच्या समोरच आमदार अनिल बाबर गटाने हा फलक लावला. त्यामुळे आजी माजी आमदार गटातील श्रेयवादाची ही ठिणगी जनतेसमोर आली. प्रत्यक्ष दोघांनीही एकमेकांच्या ठिकाणी प्रवेश केला नसला तरी या डिजिटल फलकाच्या या प्रवेशानं नागरिकांच्या भुवया मात्र उंचावल्यात. Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.